तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Krishna pass हो गया. अखेर 11व्या प्रयत्नात पठ्ठ्यानं 10वीच्या परीक्षेत मिळवलं मॅजिक सक्सेस. 12वी फेल या सत्यकथेवर आधारलेल्या चित्रपटाची सध्या तरुणाईमध्ये प्रचंड क्रेज आहे. या चित्रपटाच्या कथानकाशी मिळती जुळती घटना बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात घडली. 10वीला तब्बल 10 वेळा नापास झालेल्या आपल्या मुलाला कोणत्याही परिस्थितीत पास होणार नाही तोपर्यंत परीक्षा द्यायला लावायची ह्या जिद्दीला पेटलेल्या बापाची इच्छा अखेर पूर्ण झाली आहे. अतिशय रंजक वाटावी अशी ही घटना असून कृष्णा पास हो गया असं म्हणत अख्खं गाव सेलिब्रेशन करत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडे घेण्यात आलेल्या 10वी अर्थात SSC परीक्षेचा निकाल सोमवारी 27 मे रोजी जाहीर झाला. परळी तालुक्यातील डाबी या गावात राहणाऱ्या एका विद्यार्थ्याने चक्क 11व्या प्रयत्नात 10वीची परीक्षा उत्तीर्ण करीत मॅजिक सक्सेस संपादन केले आहे. या विद्यार्थ्याचं यश त्याच्या कुटुंबाचंच नाही तर अख्खं गाव सेलिब्रेशन करत आहे. परळी तालुक्यातील डाबी येथील रहिवासी सायनस उर्फ नामदेव मुंडे यांचा मुलगा कृष्णा हा 11व्या प्रयत्नात 10वी उत्तीर्ण झाला. कृष्णाने सन 2018 मध्ये पहिल्यांदा 10वीची परीक्षा दिली होती, मात्र त्यात तो अनुत्तीर्ण ठरला. कृष्णाचे वडील सायनस उर्फ नामदेव मुंडे हे बांधकाम कामगार आहेत. शिक्षण नसल्याने त्यांना संपूर्ण जीवन काबाड कष्ट करावे लागत आहे. काहीही झालं तरी आपला मुलगा 10वी पास झालाच पाहिजे अशी जणू खूनगाठ नामदेव मुंडे यांनी बांधली होती. जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत त्यांनी कृष्णाला परीक्षा देण्यास सांगितले. वडिलांची जिद्दीपुढे कृष्णानेही परीक्षा देत सातत्य ठेवले. अखेर 11व्या प्रयत्नात कृष्णा 10वी उत्तीर्ण झाला. कृष्णाने 10वीच्या परीक्षेत मॅजिक सक्सेस मिळवल्याची चर्चा डाबी गावासह संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. मुलाच्या या यशाने वडील नामदेव मुंडे खूप सुखावले आहेत. मुलगा पास झाल्याचे समजताच त्यांना आनंद अश्रू आवरता आले नाहीत. इतकंच नाही तर कृष्णाच्या यशात संपूर्ण गाव सहभागी झाले आहे. 10वी पास झालेल्या कृष्णाला अक्षरशः डोक्यावर घेऊन गाव आनंद व्यक्त करत आहे. 10वीच्या निकालानंतर निकालात 100% गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याचे मोठे कौतुक केले जाते. मात्र 10 वेळा सर्वच विषयात नापास होऊन 11व्या प्रयत्नात मॅजिक सक्सेस गाठणाऱ्या कृष्णाचे सर्वच स्तरातून विशेष कौतुक होत आहे. 10वी परीक्षेत 90% जास्त मार्क मिळवण्यासाठी यंदा जणू स्पर्धाच सुरू आहे. जिल्ह्यात तब्बल 85% विद्यार्थ्यांनी 90% जास्त गुण मिळवले आहेत. मात्र परळी वैजनाथ तालुक्यातील डाबी या गावात निकालाचा आगळा वेगळा आनंद साजरा केला जात आहे. कृष्णा हा टोकवाडी येथील रत्नेश्वर विद्यालयाचा विद्यार्थी आहे. त्याच्या या आगळ्या वेगळ्या यशाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. डाबी येथील गावकऱ्यांनी सांगितले की कृष्णाच्या घरची परिस्थिती अगदी बेताची असून आई वडील दोघेही मजुरी करतात. कृष्णा ही मजुरी छोटी मोठी करतो. शाळेतील परीक्षेचे शुल्क भरण्यासाठीही त्यांच्याकडे पैसे नसायचे, तरीही त्याच्या वडिलांनी जिद्द सोडली नाही. परीक्षेच्या काळातही पेपर संपल्यानंतर तो वडिलांसोबत मजुरी करत होता. नियमित कामाला जात असल्यामुळे अनेकदा तो परीक्षाही देऊ शकला नव्हता. कृष्णाला त्याच्या वडिलांकडून सातत्याने प्रोत्साहन मिळत होते. अखेर कृष्णा 11व्या प्रयत्नात उत्तीर्ण झाला. कृष्णाने मित्रांनो, कृष्णाची मार्कशीट व्हॉट्सअप, फेसबुकवरून व्हायरल केली आहे. तुम्हाला माहीत असेलच, विधू विनोद चोप्रा दिग्दर्शित 12वी फेल हा चित्रपटाने तरुणाईचे लक्ष वेधून घेतले होतं. भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी बनण्यासाठी अत्यंत गरिबीवर मात करणाऱ्या मनोज कुमार शर्मा यांच्या जीवन आणि अनुराग पाठक यांचे गाजलेले पुस्तक नॉन फिक्शनवर पुस्तकावर हा चित्रपट आधारित होता. या चित्रपटाच्या कथानकाशी जुळणारी घटना असल्याचे बोलले जात आहे.
एवढा आनंद होत आहे की आमचा कृष्णा, त्याला आम्ही सगळे गावकरी त्याला लोबा मानतो आणि त्यांना आज 10वीची परीक्षा पास झाली आणि त्याच्या वडिलांनी म्हणजे एवढ्या कष्टातून त्याला शिक्षण दिलंय की आज त्याचे वडील मला कळतं जसं म्हणजे आज माझं वय जवळपास 40 वर्ष, 40 वर्षापासून त्यांनी आपल्या नवीन थर्मलपासून काम करून, मोलमजुरी करून, कुणाच्या शेण काढणे असेल, कुणाच्या गडी राहणं असेल, अशा प्रकारचे कामं करून त्याला आज शिकवलं. त्यांनी वडिलांनी ज्यावेळेस ते 10वीला फेल झाला त्यावेळेस त्यांनी अजिबात मागं न हटता 11 वेळेस परीक्षा दिली तरी त्यांनी हे केलं नाही, मागं हटले नाहीत, तरी सुद्धा त्यांनी त्याची फीस भरून त्याला आज 10वीला ते पास झालेला आहे. आणि त्याबद्दल आमच्या गावकऱ्यांना एवढा आनंद होत आहे आणि त्याच्यामुळं गावकऱ्यांनी सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं आज त्याचा भव्य दिव्य सत्कार करून मिरवणूक काढून गावामध्ये असे चांगल्या प्रकारचा गावकऱ्याला आनंद झाला आहे. आणि त्याच्याबरोबर आज त्यांच्या या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांच्या घराची परिस्थिती पाहिली तर कशा पद्धतीची आहे हे सगळ्यांना आज दिसत आहे.
त्याच्यामुळं माझं एक गावकऱ्याचा प्रतिनिधी या नात्यानं माझं असं सर्व राजकीय असतील, सामाजिक क्षेत्रात असेल, सर्व पुढाऱ्यांना एक विनंती आहे की आता त्याच्या पुढील भावी आयुष्याच्या शिक्षणासाठी त्याला काहीतरी कुठून तरी थोडीफार तरी शासनाची असेल किंवा सामाजिक राजकीय कुठल्या तरी क्षेत्रातून मदत होणं आवश्यकता आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
सांगेल साहेब, माझ्या कष्टानं मी पास केला, फी भरली 11 वर्षे, 11व्या वर्षात पास झाला. विषय गेलेले होते, त्याच्या हिमतीनं ते विषय काढले. शेवटला म्हणला पप्पा मला फाशी घ्यायची वेळ आहे, परवे आता ह्याच्या मोरी काही नाही, माझे विषय निघत नाहीत. वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पाठीमाग आहे आणि शेवटला गाववाले पाठीमाग आहेत, माझे भाऊ पाठीमाग आहेत, बंधू पाठीमाग. मी नको म्हणलं होतं, माझा चुलता वारलाय, चुलता वारलाय म्हणलं हे नग माझे चुलत भाऊ सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आहे.
आता काल तो पास झालेला आहे, त्याला आता काही पुढे काय करायचं?
हो, मला शिक्षण शिकवायचंय पुढचं, त्याच्या बुद्धीनं काय होईल ते होईल, मी शिकविणार आहे.
त्याला काय बनवायचं?
आता त्याला नोकरी लागली, त्याच्या काय दिमागानं तर मी पुढचा खिटीला आणि मी आतापर्यंत मी नोकऱ्या करीत आलो, गुकाडीत आलो, लोकांचे धंदे करीत आलो, लोकांची खडी भरली, पोट भरायले. मी आता बी धंदा तेच करतोय. मला आज सुट्टी मंगळवारची.
तुमचं किती झालं शिक्षण?
माझं काहीच नाही शिक्षण.
किती दिवसानंतर पास झाला?
हे 11व्या वर्षी पास झालाय.
11व्या वेळेस 5 वर्षाच्या नंतर.
5 वर्षाच्या नंतर मी फी भरीतच राहिलो, मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही. माझ्या पोटाला मी माझ्या मालकिनीनं भाकर खाल्ली नाही, शिळी भाकर खाल्ली, कुटके खाऊन आम्ही त्याचं शिक्षण पार पाड, एका मुलीचं लग्न केलं, कर्ज फिरीतच राहिला. माझा मुलगा पास झाला, नातू झाला, मुलीला माझा आनंद झाला. मला गाववाले पाठीमागे, मी अनेक बी शिक्षण माझं त्याच्या माझ्या एका डोळ्याचा परान जाऊस तर मी शिकिनार.
आता गावकऱ्यांचे होते त्याचा सत्कार करायला येतं, त्याची मिरवणूक काढणार येतं, कसं वाटतंय?
हा हो ना, मग मला चांगला आनंद वाटतंय, आनंद वाटतंय. त्याचा सत्कार करला की जणू काय गोपीनाथरावचा सत्कार काढला असा माझा आनंद झाला.
मोडला नाही संसार, मोडला नाही कणा, फक्त पाठीवर तुम्ही हात ठेवून लढ म्हणा, या म्हणीप्रमाणे त्याचे वडील कोणत्याच गोष्टीसाठी कधीच कमी पडलेले नाहीत. असेच वडील प्रत्येकाच्या आयुष्यात या मुलाला मिळाले, तसेच प्रत्येकाच्या आयुष्यात मिळाव व आपण कुठेतरी वडिलांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी पुढील त्याला भावी आयुष्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
यानं 11 वेळेस परीक्षा देऊन आज तो 10वी उत्तीर्ण झाला आहे आणि म्हणून त्याच्या वडिलांना हा खरंच मनस्वी आनंद आहे. कृष्णा हा दिसायला भोळा आहे, वडील त्याचे कष्ट करणार आहेत, काम करणार आहेत. अतिशय गरीब परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये जवळपास थोडं अभ्यासाची मानसिकता नसली तरी अभ्यासाची मानसिकता नसण्याचं कारण एकच की घरची गरिबी आणि त्याच्यामुळं इकडं तिकडं आई वडिलांना आपलं शेतात काम हे करत राहण्यामध्ये असं करत करत जवळपास 11 परीक्षा तो नापास झाला आणि आता 11 वेळेस पुन्हा तो या ठिकाणी 10वी उत्तीर्ण झाला. म्हणून त्याच्या वडिलांना जो आनंद आहे त्या आनंदाचं वर्णन आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाहीत. आणि या आनंदाचा भार म्हणून आमच्या गावातील संपूर्ण ज्येष्ठ वडीलधाऱ्या मंडळींनी त्याचा हा छोट्या ठिकाणी सत्कार केला आणि भविष्यामध्ये त्याला ते आनंद जो आहे की पास होणं, प्रत्येकालाच आनंद पास होण्याचा असतो, तो आनंद त्यालाही झालेला आहे, तो भोळा जरी असला तरी. आणि खऱ्या अर्थानं तो फक्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये थोडं कमकुवत जरी असला तरी बाकी त्याला काम करण्याचं हे चांगलं ज्ञान आहे, म्हणून तो पास झाला. त्यामुळे गावकरी मंडळीनं त्याचं या ठिकाणी स्वागत केलंय. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या या TV9 Marathi या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधीला, सर्व नेते मंडळाला विनंती आहे की आता हे अतिशय गरीब घरचे कुटुंब आहे आणि खरा विचार जर आपण केला तर ह्यांना बराबर राहायला घर सुद्धा नाही, घर हे चौकून कुडाचं आहे. आणि अशा घरामध्ये एखादा हुशार जरी विद्यार्थी जरी असला तरी त्याला अभ्यास करणं म्हणजे हे तारावरची कसरत आहे. पावसाळ्याचं घरात कुठून आता बऱ्याच ठिकाणी पत्र पडलेले आहेत, हे कसं तरी वेडवाकडं उभा केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शिकणं फार कठीणीची गोष्ट आहे. तरी पण कष्ट करणाऱ्या बापानं एवढं मेहनत करून एवढं या ठिकाणी तळमळीमधून त्याला शिकवलं आणि पास होण्याचा आनंद त्यांना मनस्वी आहे. पण म्हणून अशा आज हे कृष्णाचं जे कुटुंब आहे त्याचे वडील आम्हाला जसं कळतंय तसं हे मिस्त्रीच्या हाताखाली काम करतात, कुणाच्या इथे सालान राहिले. म्हणून एकच विनंती आहे, आता हे गरीब आहेत, अशा 11 वेळेस फीस भरणं काही सोपी गोष्ट आहे का? एकदा फीस भरायला जर शाळेत गेलो आपण तर ते वडिलाला फीस मागायला गेलो आणि तिथं जर आपले वडील कष्ट करणारे असले तर ते वडील किती वेळा फीस भरायचं असं बोलतात. परंतु खरं आपलं कष्ट आपल्या पोरासाठी खर्च करणारा बापाचं या ठिकाणी TV9च्या माध्यमातून आपणही कौतुक केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. सगळ्यांनी मला वाटतं हे व्हिडिओ पाहून नाही अशा गरीब परिस्थितीमध्ये मात करून या पोरानं 10वी या पास झालेला आहे, म्हणून सामाजिक क्षेत्रातून, राजकीय क्षेत्रातून अशा गरीब कुटुंबांना मदत व्हावी एवढीच आपल्या या ठिकाणी TV9 आणि आमच्या कृष्णा लुबा या नावानं, लहानपणी ठेवलेल्या नावानं त्याला मनपूर्वक शुभेच्छा.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.